नमस्कार, आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठापासून बिस्किटे कशी बनवायची आणि ते पण jaggery पावडर वापरून. तर आजकाल आपण पाहत आहोत सर्वच मुलांना बिस्किटे खूप आवडतात आणि ते शुगरयुक्त असल्यामुळे ते आपल्या शरीरासाठी हानिकारक असतात. तर आपण आज jaggery वापरून बिस्किटे कशी बनवायची ती रेसिपी पाहूया. त्यासाठी साहित्य बघा, एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, तसेच एक छोटी वाटी मी jaggery पावडर घेतलेली आहे. आपण तूप 2 चम्मच टाकायचे आहे. एक वाटी दूध घेतलेला आहे, वेलची पूड घेतलेली आहे, ती आपण 1 चम्मच टाकायची. आणि हे ड्रायफ्रुट्स मी काजू, बदाम, पिस्ता हे बारीक कट करून घेतलेला आहे, बाउल घेतलेला आहे मिक्स करण्यासाठी. तर आपण रेसिपी पाहूया. पहिल्यांदा 2 चम्मच तूप घेऊया आपण. 2 चम्मच तूप घेतले. परत ही जी jaggery आहे ती पूर्ण यात टाकूया. हे दोन्ही मिक्स करून घेऊया.
हां, ठीक.
हे पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचं. आता हे जॅगरीला पूर्ण मेल्ट करायचं. त्यासाठी मी इथं पिंगॉनचं इलेक्ट्रिक, तर आता आपण इथे हे सगळं मिक्स करून घेऊया. पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. हे मॅश करताना उडूही शकतं, त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित मॅश करा. हे सगळं मिक्स झालं पाहिजे. त्या मशीनच्या सहाय्याने मिक्स करत असताना हे उडूही शकतं, त्यामुळे तुम्ही मोठा बाउल घ्या. नंतर ह्यामध्ये थोडं दूध ॲड करूया. ते नॉर्मल टेम्परेचरला ठेवलेलं असले तरी चालेल. हे आपण मध्ये थोडं दूध ॲड करूया आणि पुन्हा मिक्स करूया.
बर.
या बॅटरमध्ये आता आपण हे 1 वाटी गव्हाचे पीठ ॲड करूया. त्यानंतर थोडी 1 चम्मच वेलची पूड आणि हे ड्राय फ्रूट्स. आता हे मिक्स करून घेऊया. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मीठही यात ॲड करू शकता. असं काही नाही की मीठ टाकलंच पाहिजे, ते ऑप्शनल सुद्धा आहे. बघा किती सुंदर असा डो तयार झालेला आहे. आता याला आपण हाताच्या साहाय्याने मळून घेऊया. तर बघा इथं आपला सुंदर असा डो तयार झालेला आहे. तो आता आपण दोन भागात कन्वर्ट करूया. असं करून घ्यायचं आणि हा पळपुटावर असं तेल लावून घ्यायचं आणि थोडं बेलण्याला पण लाटण्याला पण तेल लावून घ्यायचं. असं लाटून घ्यायचं, खूप पातळ नाही असं लाटून घ्यायचं.
आकाराचं बिस्किट तयार करणार आहे. तुमच्याकडे साहित्य उपलब्ध असेल तर तुम्ही त्या साहित्याने करू शकता, गोल अशी बिस्किटे काढू शकता. आता ही बिस्किटे आपण मायक्रोवेव्हच्या स्टँडला लावूया. या अशा प्रकारे आपले बिस्किट जे आहेत ते ओव्हनच्या प्लेटवरती ठेवायचे आणि तुम्हाला जर आकर्षक दिसायला बिस्किट पाहिजे असतील तर अशी डिझाईन करून घ्यायची. तुम्हाला ज्या प्रकारे डिझाईन आवडते त्या पद्धतीने कुकीजची डिझाईन बनवायची. आणि कुकीज हे थोडे लांब लांबच ठेवा, नंतर ते मायक्रोवेव्हमध्ये एकमेकाला चिटकून बसतील. तर अशा प्रकारे आपले बिस्किट रेडी आहेत. तर चला तर आपण आता मायक्रोवेव्हमध्ये गरम करूया. पण जर कुणाकडे मायक्रोवेव्ह उपलब्ध नसेल तर तुम्ही गॅसवर कढईमध्ये गरम करू शकता. थोडं मीठ टाकून परत त्याच्यावरही कुकीज ठेवून एक 20 ते 25 मिनिटे ठेवलं तर कुकीज तयार होतील. तर चला आपण मायक्रोवेव्हमध्ये गरम करूया. इथं 160 डिग्री सेल्सिअसला कुकीज चालू केलेले आहेत. तुम्ही कुकीज बघू शकता कसे फिरत आहेत. दिसत नाही का? लाईट बंद करायला पाहिजे. तर इथं आपले बिस्किट तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असं कलर आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत अशी बिस्किट तयार झालेली आहेत. कठीणपणाही खूप छान आलेला आहे. असेच तुम्ही घरी रेसिपीज बनवू शकता. आमची जर तुम्हीही ट्राय करू शकता. जर आमचे video तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.